जुन्या काळातील भयाण गोष्टी या सिरीजमधला हा दुसरा एपिसोड आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर सुवर्णा यांनी पाठवला आहे. ही सत्य घटना बऱ्याच वर्षांपूर्वी माझ्या आजीसोबत घडली होती. तिनेच मला सांगितली होती. माझ्या आजीचं नाव भागाबाई व तिची जाऊ यमुनाबाई या दोघी जावा जरी असल्या तरी त्यांच्यातील नाते अगदी बहिणींसारखे होते. दोघींचाही एकमेकींवर खूप जीव होता. त्या नेहमी सोबत राहायच्या. प्रसंग यमुना आजींच्या बाबतीत घडला होता, जो माझ्या आजीला अगदी आजही लक्षात आहे. यमुना आजीला दोन मुलं होती. मोठा मुलगा तीन वर्षांचा व लहान मुलगी अवघ्या दोन महिन्यांची होती. तिचा नवरा वामनराव म्हणजेच माझे चुलत आजोबा हे अत्यंत व्यसनी होते. ते यमुना आजीचा खूप छळ करायचे, तिला मारहाण करायचे, रोज मद्यप्राशन करून यायचे आणि तिला त्रास द्यायचे. दिवसेंदिवस त्यांचा छळ वाढतच चालला होता आणि या जाचामुळे यमुना आजीची मानसिक स्थिती बिघडू लागली होती. हळूहळू तिची तब्येतही खालावू लागली. ती नेहमी आजारी पडायची. सतत त्रास, मारहाण, तिचं जगणं अशक्य करून टाकलं होतं त्यांनी. या सगळ्याला कंटाळून ती कधीकधी माझ्या आजीला म्हणायची की मला आता हा त्रास सहन होत नाही, माझी जगण्याची इच्छा संपली आहे, मी स्वतःच्या जीवाचे काहीतरी करून घेईन, पण मला माझ्या मुलांची काळजी वाटते. मी त्यांना त्यांच्या वडिलांच्या भरोशावर सोडून जाऊ शकत नाही.
ते स्वतः व्यसनाच्या अधीन झाले आहेत. माझ्या मुलांना कोण बघणार? असेही मी नेहमी आजारी असते. जर चुकून मला काही झाले तर मी माझ्या मुलांनाही माझ्यासोबत घेऊन जाईन. माझी आजी वारंवार तिची समजूत काढायची आणि असा काही विचार डोक्यात आणू नकोस हे समजावून सांगायची. पण परिस्थिती काही चांगली नव्हती. दिवस पुढे सरकत होते. एके दिवशी पुन्हा एकदा यमुना आजी आणि आजोबांचे कडाक्याचे भांडण झाले. पण यावेळी वाद अगदी विकोपाला गेला. अखेर आजोबांच्या जाचाला कंटाळून वैतागून यमुना आजीने टोकाचा निर्णय घेतला आणि घरातच स्वतःला पेटवून घेतलं. एकच हाहाकार उडाला. तिने खोलीचे दार लावून घेतले होते, त्यामुळे तिला यातून बाहेर काढायलाही कोणाला जमत नव्हतं. वेदनेने भरलेल्या तिच्या किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. तिच्या संपूर्ण शरीराने पेट घेतला होता. त्यासोबत खोलीतून आगीचे लोट बाहेर येऊ लागले, कारण बघता बघता खोलीतल्या कपड्यांना, लाकडी कपाटाला आग लागली होती. हा सगळा गदारोळ बघता आजूबाजूचे सर्व लोक जमा झाले. तिला वाचवण्याचा प्रयत्न करू लागले, पण दुर्दैवाने ती वाचू शकली नाही. संपूर्ण जळून त्या आगीतच तिचा मृत्यू झाला. यमुना आजीनंतर तिच्या दोन्ही मुलांना सांभाळण्याची जबाबदारी माझ्या आजीने घेतली, कारण तिचं ते वाक्य सतत तिला आठवायचं. माझी आजी दोन्ही मुलांना स्वतःच्या मुलांप्रमाणे जीव लावू लागली व त्यांचा सांभाळ करू लागली. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. एके दिवशी सर्व मुले अंगणात खेळत असताना यमुना आजीचा मोठा मुलगा, जो तेव्हा तीन वर्षांचा होता, अचानक त्याला रक्ताची उलटी होऊ लागली. लागलीच त्याला वैद्याकडे नेण्यात आले, पण उपचार करेपर्यंत काही निदान लागण्याआधीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घरात एकामागोमाग एक असे दोन मृत्यू झाल्याने संपूर्ण घर हळहळले होते. त्यातून सावरण्याचा प्रयत्न सगळे करत होते. माझ्या आजीला राहून राहून यमुना आजीचे ते वाक्य आठवायचे, मला काही झाले तर मी माझ्या मुलांनाही घेऊन जाईन. त्यामुळे माझी आजी जरा जास्तच काळजी घेऊ लागली. या घटनेनंतर गोष्टी सुरळीत होऊ लागल्या. काही महिने उलटले. दिवाळी तोंडावर आली होती, म्हणून घरात फराळाची तयारी सुरू होती. त्या रात्री माझी आजी आपली कामे नियमितपणे आवरून करंज्या करायला बसली होती. माझा छोटा काका, जो त्यावेळी पाच वर्षांचा होता, आजीसोबत बसून तिला मदत करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होता. तर एका कडेला यमुना आजीची लहान मुलगी पाळण्यात झोपली होती.
अचानक काकाचं लक्ष दरवाजाकडे गेलं आणि त्याला दारात यमुना आजी उभी दिसली. तो आजीला सांगू लागला की आई, काकू आलीये बघ. पण आजीने दुर्लक्ष करून त्याला शांत बसण्यास सांगितलं. खरं तर त्याचं असं बोलणं ऐकून आजी देखील खूप घाबरली होती. पण पुढच्या क्षणी काही समजण्याच्या आतच पाळण्यात शांत झोपलेली मुलगी जोरात पाळण्यातून खाली पडली आणि प्रचंड वेदनेने रडू लागली आणि बघता बघता एकदम शांत झाली. त्या जोरात आपटण्याच्या आवाजाने घरातील सगळेजण जागे झाले व स्वयंपाकघरात आले. आजी तिथेच असल्याने पाळण्याकडे धावली, परंतु ती मुलगी जागीच गेली होती. हा सगळा भयानक प्रसंग डोळ्यांसमोर जरी घडला असला तरी काय झालं, कसं झालं काहीच कळलं नाही. माझ्या आजीला अचानकपणे जाणीव झाली आणि कळून चुकले की यमुना आजीने सांगितल्याप्रमाणे आपल्या दोन्ही मुलांना आपल्या सोबत नेले. त्यानंतर वर्षभरात वामन आजोबा देखील गंभीर आजाराने त्रस्त होऊन मृत्युमुखी पडले होते. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर सानिका यांनी पाठवला आहे. ही गोष्ट माझ्या मावशीच्या लहानपणीची आहे, बऱ्याच वर्षांपूर्वीची. आजोबा बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये कामाला असल्यामुळे सर्वजण बी पी टी कॉलनीमध्ये राहायला होते. एकूण तीन जण, माझी आई मोठी, त्यानंतर मामा आणि सर्वात लहान माझी मावशी, साधारण चौदा वर्षांची. राहतं घर काही कारणामुळे सोडून दुसऱ्या बिल्डिंगमध्ये काही काळासाठी त्यांनी शिफ्ट व्हायचं ठरवलं होतं. ते घर बघितलं तर पूर्ण काळवंडलेलं होतं, जसं काही आधी जळून गेलं असावं. त्या घराला त्यांनी रंग दिला आणि तिथे राहायला गेले. घरात हे तिघे भाऊ बहीण, आजी आजोबा आणि आजोबांची आई, एकूण सहा जण. सुरुवातीला सर्व काही नीट होतं. पहिला प्रसंग हा आजोबांच्या आईला आला, म्हणजे माझ्या पणजीला. एके दिवशी संध्याकाळी त्या बेडवर पांघरून घेऊन बसल्या होत्या. आजी किचनमध्ये काम करत होती आणि बाकी सर्वजण हॉलमध्ये टीव्ही बघत होते.
काय झाले माहीत नाही, ती अचानक खूप जोरात ओरडली. म्हणजे तो आवाज तिचा होता असे वाटले, पण त्या भयानक आवाजावरून तो आवाज नक्कीच तिचा नव्हता. एकदम अमानवीय, जणू राक्षसासारखा. सगळे खोलीत धावत आले आणि तिच्याकडे पाहतच राहिले. डोळे मोठे झालेले, चेहरा लाल आणि रागाने भरलेला. पांघरुणाने तोंड धरून ते दातांनी फाडलं होतं. हे सगळं एका म्हाताऱ्या स्त्रीला करणं शक्यच नव्हतं. काही वेळ हा प्रकार असाच होत राहिला. खूप वेळानंतर त्या शांत झाल्या. मग त्यांना जेवण भरवलं. नंतर विषय निघाला की नक्की असे काय झाले असावे, कारण याआधी असा प्रकार कधीच झाला नव्हता. बऱ्याच वेळानंतर निष्कर्ष निघाला की डायबेटीस असल्यामुळे औषधाच्या रिॲक्शनमुळे असं झालं असावं. पण हे सगळं इतक्यावरच थांबणार नव्हतं. काही दिवस उलटले तेव्हा पाणी बाहेरून भरावे लागायचे, कारण घरात पाण्याचा नळ नव्हता. त्या दिवशी मावशी पाणी भरत होती. अचानकच तोच भीषण ओरडण्याचा आवाज आला, खूप जोरात आणि भयंकर. आणि त्या आवाजासोबतच बाहेरची सर्व कुत्री अचानक ओरडायला लागली, विचित्र आवाजात रडू लागली. मावशी तेव्हा खूप लहान होती. ती घाबरली आणि तितक्यात कोणीतरी तिला मागून पकडलं. विचित्र गोष्ट ही होती की तिला कोणीही दिसत नव्हतं, पण तिला दोन्ही बाजूंनी घट्ट पकडल्यासारखं वाटत होतं. सर्वजण त्या आवाजाकडे धावत गेले, त्यामुळे मावशीकडे कोणाचं लक्षच गेलं नाही. खरं तर ती खूप घाबरली होती, पण कोणाला काहीच बोलली नाही. तो जीवघेणा प्रसंग तिने स्वतःपुरताच मर्यादित ठेवला. काही दिवसांनी मावशी काही कामानिमित्त बाहेर गेली होती आणि काम आटोपून घरी परतत होती. पायऱ्या चढत असताना अचानक तिला असं जाणवलं की कोणीतरी मागून हाताने घट्ट आवळले आहे. तिला काय करावे काही कळेना. ती आपल्या दोन्ही हातांनी त्या एका हाताची पकड सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. तसे एक जोराचा धक्का देत तिला पायऱ्यांवरून खाली ढकललं. मावशीने कसाबसा तोल सावरला म्हणून तिला जास्त काही लागलं नाही, फक्त हातापायांना खरचटलं होतं. तिने पडताना वरच्या बाजूला पाहिलं तर तिथे फक्त तो हात होता, बाकी कोणीच नाही.
त्या दिवसानंतर मावशीने धसकाच घेतला. तिचं वय तेव्हा खूप कमी होतं. त्यात ती या गोष्टी, हे भयानक प्रसंग कोणाला सांगत नव्हती. त्यामुळे घरी कोणाच्या लक्षात आले नाही की तिच्यासोबत नक्की काय घडतंय, ती कोणत्या प्रसंगांना सामोरी जाते. आजोबांचा भूताखेतांवर अजिबात विश्वास नव्हता आणि या अशा गोष्टी घरी कधीही बोलल्या जात नसत. त्या दिवशी रात्री घरी फक्त ही तिघच भावंड होती. वातावरण तसं शांत होतं, पण अचानक कुठून तरी खूप जोराचा वारा सुटला. बंद असलेल्या खिडक्या आपोआप उघडल्या. तो वारा घरात घुसला तसे कपाटावर आणि टेबलावर ठेवलेले सगळे सामानही पडले. बाहेर असलेले जुने बल्ब जे कित्येक वर्षांपासून बंद पडले होते ते अचानक सुरू झाले. या सगळ्यात मावशीला पुन्हा जाणवू लागलं की तिला कोणीतरी पकडलं आहे. ती कशीबशी घाबरून देवघरासमोर जाऊन बसली. काही वेळानं सगळं शांत झालं. हे असे प्रसंग कित्येक महिने घडत राहिले. साधारण वर्षभराने त्यांनी ते घर सोडले आणि दुसऱ्या जुन्या घरात राहायला गेले. त्यानंतर घरात असे अनुभव त्यांना पुन्हा आले नाहीत, पण मावशीचा त्रास काही थांबला नाही. या सगळ्यात बरीच वर्ष उलटली. मावशी लग्नाच्या वयात आली. अगदी गोरीपान, दिसायला देखणी, पण खूप नाजूक. ती नेहमी आजारीच असायची. काही कारणाने तिचं लग्न ठरत नव्हतं आणि याचं कारणही कोणाला कळत नव्हतं. दरवर्षीप्रमाणे गावात यात्रा भरायची तेव्हा घरच्यांनी एका जाणकार बाईकडे मावशीला दाखवायचं ठरवलं. त्या बाईने बघता क्षणी सांगितलं, ही बाधित आहे, हिला ज्यानं झपाटलं आहे ती साधं सावट नाही, एक खूप वाईट शक्ती आहे. तुम्हाला तुलना करायची झाली तर एखाद्या राक्षसाशी करू शकता, जो खूप भयंकर आहे आणि गेल्या कित्येक वर्षांपासून तिच्यावर आरूढ होण्याचा प्रयत्न करतोय. आजोबांना या गोष्टी जरी पटत नसल्या तरीही त्यांनी एकदा विश्वास ठेवायचं ठरवलं. तसंही तिचं लग्न जमत नव्हतं. त्या बाईने त्यांना उपाय सांगितला, तसे त्यांनी त्यावर उतारा करून एके ठिकाणी नेऊन टाकला. पुढच्याच महिन्यात मावशीचं लग्न ठरलं. नंतर घरच्यांनी चौकशी केली तेव्हा कळलं की ते ज्या घरात वर्षभर राहिले होते तिथे एक अतिशय वाईट आणि घाणेरड्या वृत्तीचा माणूस राहत होता. संपूर्ण दिवस रात्र दारू प्यायचा, सगळ्यांना त्रास द्यायचा. एके दिवशी त्याने अचानक आत्महत्या केली.
आता असे तिथले लोक म्हणतात, पण नक्की त्याचा मृत्यू कसा झाला हे कोणालाच माहीत नव्हते. त्याच्याच अतृप्त आत्म्याने मावशीला कित्येक वर्ष जखडून ठेवलं होतं. अनुभव क्रमांक तीन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अथर्व महाडिक यांनी पाठवला आहे. गोष्ट जवळपास चाळीस वर्षांपूर्वीची आहे. माझे आजोबा तेव्हा अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये कॉन्ट्रॅक्टर होते. त्यामुळे बिल्डरने त्यांच्या राहण्याची सोय तिथेच ग्राउंड फ्लोअरच्या एका रूममध्ये केली होती. घरात आजोबा, आजी, माझी आई आणि चार मामा असं सात जणांचं कुटुंब राहत होतं. त्यांच्या बाजूच्या रूममध्ये अजून एक कुटुंब होतं. ते सुद्धा तिथेच काम करणारे होते. नवरा, बायको आणि तीन मुली. थंडीचे दिवस होते. तर झालं असं की शेजारच्या तीन मुली शेकोटी करत बसल्या होत्या. लहान असल्यामुळे जे काही मिळेल ते आणून मुली त्या शेकोटीत टाकत होत्या. त्यातील सर्वात मोठ्या मुलीला लाईटचा बल्ब दिसला. तो तिने काहीही विचार न करता त्या आगीत टाकला. बल्ब गरम झाल्याने तो जोरात फुटला आणि त्याच्या काचेचे तुकडे उडाले. त्यातील एक तुकडा बाजूलाच असलेल्या लहान बहिणीच्या डोळ्यात गेला. तसे ती जोरात ओरडली आणि रडू लागली. तिच्या डोळ्यांतून रक्त वाहू लागलं. हे पाहताच बाजूला काम करत असलेले माझे आजोबा आणि त्या मुलीची आई धावत आली. रक्त फार वाहत होतं. प्रसंगावधान राखत आजोबा लगेच त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. सोबत मुलीचे आई-बाबा सुद्धा होते. तिला हॉस्पिटलमध्ये भरती करून आजोबा घरी परतले आणि कामाला लागले. जेव्हा आजोबा घरी आले तेव्हा त्यांनी पाहिले की शेजारी अजून हॉस्पिटलमधून आले नाहीत. ते आपल्या रूममध्ये आले आणि आजीला काय झाले ते सांगू लागले. चर्चा झाल्यानंतर रात्रीचे जेवण आटोपून सगळे झोपून गेले होते. पण आजोबांना मात्र झोप येत नव्हती. आजी कधीच गाढ झोपून गेली होती. खरं तर रोज थकल्यामुळे त्यांना लगेच झोप लागायची, पण आज मात्र त्यांना काही केल्या झोप लागत नव्हती. इतक्यात अचानक बाहेर त्यांना बांगड्यांचा आवाज येऊ लागला. त्यांना वाटलं की शेजारचे आले असतील म्हणून त्यांनी आवाज दिला, ताई, आलात का हॉस्पिटलमधून? पण बाहेरून काहीच उत्तर आले नाही. तेव्हा त्यांनी अजून एकदा आवाज दिला, ताई, मुलगी कशी आहे आता? उत्तर येण्याऐवजी त्यांना बाईच्या रडण्याचा आवाज आला.
आजोबांना वाटलं की त्या मुलीचे काही बरे वाईट तर झाले नाही. ते उठून धावत दरवाजाकडे गेले आणि दरवाजा उघडला, पण बाहेर कोणीच नव्हतं. त्यांना वाटलं की भास झाला असेल, म्हणून त्यांनी दरवाजा लावला आणि परत येऊन बिछाण्यावर पडले. काही वेळ विचार करण्यातच गेला. इतक्यात पुन्हा बाहेरून कोणीतरी पाणी ओतत असण्याचा आणि बांगड्यांचा आवाज आला. यावेळी आजोबांनी आवाज दिला नाही. ते हळूच उठले आणि दरवाजाजवळ गेले, तर त्यांना कोणीतरी चालत पुढे जात आहे असा आवाज आला. त्यांनी हळूच दरवाजाची कडी उघडली, तर शेजारची बाई हातात पाण्याने भरलेला एक डबा, जो शौचास वापरायचे, तो घेऊन खाडीजवळच्या घनदाट झाडीत त्यांना जाताना दिसली. त्यांना वाटलं की बाई इतक्या रात्री एकटीच का जाते, म्हणून ते तिला आवाज देणार तितक्यात मागून आजी आली आणि त्यांना विचारले, काय हो, एवढ्या रात्री तुम्ही एकटे काय करताय? त्यावर ते म्हणाले, अगं ते बघ, शेजारची बाई एकटीच चालली आहे. आजीने समोर नजर टाकली, पण तिला काहीच दिसलं नाही. त्यावर ती म्हणाली, अहो कोण बाई, कुठे चालली आहे, काय म्हणताय तुम्ही? आजोबा जरा चिडतच म्हणाले, तू वेडी आहेस का? तुला दिसत नाहीये ती बाई? ही काय समोरून चालली आहे? थांब, मी तिला आवाज देतो आणि विचारतो. तसे आजीला बहुतेक कळले की हा काय प्रकार आहे. ती आजोबांचा हात धरून त्यांना घरात घेऊन आली आणि म्हणाली, अहो तिथे कोणीच नव्हतं, कोण बाई दिसत होती तुम्हाला? त्यावर ते भानावर आले आणि काहीच बोलले नाहीत. ती रात्र दोघांनीही जागूनच काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बाईचा नवरा घरी आला, तेव्हा आजोबांनी त्यांना विचारले, काय हो दादा, मुलीची तब्येत कशी आहे आता? आणि ताईंना एकटेच घरी का पाठवले तुम्ही काल रात्री? तेव्हा ते आश्चर्यचकित होत म्हणाले, मुलगी बरी आहे आता, पण ही तर रात्रभर हॉस्पिटलमध्ये होती आणि अजूनही तिथेच आहे, घरी आलीच नाही ती. आजोबा मात्र विचारात पडले की त्यांनी रात्री नक्की काय पाहिलं. सकाळी सगळे आवरून ते आपल्या कामावर निघून गेले. दुपारी ते जेवायला घरीच यायचे, तर कधी आजी त्यांना डबा घेऊन जायची. त्या दिवशी ते घरी यायला निघाले. घरापासून दोन मिनिटांच्या अंतरावर ते आले होते. तसे अचानक त्यांना आजी भेटली. त्यांनी तिला विचारले, काय ग, तू कुठे निघालीस दुपारची? मी घरीच येत होतो. त्यावर ती वेगळीच हसली आणि म्हणाली, अहो, बाजूच्या बांधकामाच्या इथे एक बाई पडली आहे, खूप रक्त वाहून शुद्ध गेली आहे तिची, चला लवकर.
आजोबांना काही कळलेच नाही, कारण ही गोष्ट आजीला कोणी सांगितली आणि जरी सांगितली तरी आजी तिथे जाऊन काय मदत करणार आहे. त्यात ते बांधकाम गेले काही दिवस थांबले होते, तरीही ते धावत तिथे गेले. स्लॅबचं काम सुरू असल्यामुळे वर जावं लागणार होतं. आजी वेगळीच हसत धावतच त्यांच्या पुढे गेली आणि खूप वेगात वर निघून गेली. आजोबा तर पाहतच राहिले. ते घाबरतच वर गेले आणि वर जाऊन पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. सगळं काही सामसूम होतं. आजी सुद्धा दिसत नव्हती. ते खाली उतरू लागले तसे आजी धापा टाकत वर येताना दिसली आणि म्हणाली, अहो काय झालं? एकटेच वर धावत गेलात. मी घराबाहेरच होते, हाका मारल्या तुम्हाला, पण तुम्ही जोरात धावत वर गेलात. काय झालं? गेल्या काही प्रसंगांवरून त्यांना कळून चुकलं होतं की हा प्रकार दिसतो त्याहून खूप भयानक आणि धोकादायक आहे. त्यांनी लगेच आजीचा हात धरला आणि तिला खाली घेऊन आले. त्यांनी सामानाची बांधाबांध केली आणि त्याच दिवशी त्यांच्या मोठ्या भावाच्या घरी ते सगळे शिफ्ट झाले. पण ते काय होतं याची विचारपूस जेव्हा त्यांनी आजूबाजूला केली तेव्हा त्यांना कळलं. तिथल्याच एका कामगाराने सांगितलं की तुमच्या आधी इथे कुटुंब राहायचं आणि बिल्डिंगमध्ये काम करता करता इथली बाई दुसऱ्या माळ्यावरून खाली पडली होती, ती थेट तुमच्या घराच्या दरवाजासमोर. तेव्हापासून इथे या रूममध्ये कोणी राहायला धजावत नाही. आजोबांना हा सगळा प्रकार एकदाचा कळून चुकला होता.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.